नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे संभाजीनगरला जाताना मिरची चौक जो आहे नाशिकचा, तिथे पंचवटी अमृततुल्य नावाचं एक फ्रँचायझी आहे तिथे. आणि मी असं एक ऐकलं इथे 10 रुपयात वडापाव मिळतो राव. जिथे वडापावची किंमत 17 आणि 18 रुपये आहे तिथे 10 रुपयात वडापाव मिळतो. चहा देखील अप्रतिम आहे आणि बऱ्याचशा इथे फ्रँचायझी आहे त्यांच्या. सो आपण इथं जाणून घेणार आहोत त्यांना 10 रुपयात वडापाव कसे काय विकतात आणि एवढी चांगली क्वालिटी कशी मेंटेन करतात आणि यांचा कन्सेप्ट काय आहे पंचवटी अमृततुल्य चालू करण्याच्या मागे. अप्रतिम क्वालिटी असलेला आहे. मी इथे येऊन गेलेलो आहे, त्यामुळेच मला त्याचा व्हिडिओ बनवण्याचा काही मोह आवरलेला नाही आहे. आणि जे संस्थापक अध्यक्ष आहेत गणेश राजाभाऊ कदम सर यांच्याशी आपण आज मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत. या आता आपण त्यांना भेटूया.
करते.
सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. तुम्ही प्रथमतः तुमच्या व्यस्त कामातून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. आणि मी बरंचसं ऐकलेलं आहे की राव तुम्ही 10 रुपयात वडापाव ऐकतात देतात म्हणे, इथे 17-18 रुपयाला वडापाव देतात. तुम्ही समाजसेवा करतायत का म्हणजे काय कन्सेप्ट काय आहे तुमचा? 10 रुपयात वडापाव कसं काय विकतात? आणि चहा पण मी इथे पिऊन गेलेलो आहे, अप्रतिम चहा आहे ही. तुम्ही कसं काय तुम्ही बॅलन्स राखतात हे मला आधी जाणून घ्यायचं आहे तुमच्याकडून.
काय होतं की आज तुम्ही बघत असाल एक महागाई खूप वाढलेली आहे, लोकांचा पगार त्या मानाने वाढलेला नाही आहे. आणि अशा वेळेस कुठेतरी सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, श्रमिक जो वर्ग आहे त्याला 10 रुपयामध्ये वडापाव जर मिळाला तर त्याची त्या ठिकाणी भूक भागू शकते.
एक्झॅक्टली.
आपण आज बघितलं तर मार्केटमध्ये 17-8 रुपये वडापाव आज चालू आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हो हो.
पण 10 रुपये वडापाव जरी आम्ही देत असलो तर तो हायजीन वडापाव असतो. त्याचबरोबर तो सम्राट बेसन आणि सम्राट तेल म्हणजे फॉर्च्यून तेल, म्हणजे अक्षरशः तिथे कुठलेही कॉम्प्रोमाइज आपण करत नाही. त्याचं कारण मुळात असं आहे की बुवा तो वडापाव माझ्या घरी राहतो, म्हणजे मी स्वतःही खातो.
हा, अच्छा अच्छा.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे मी खातो ते चांगलं असलं पाहिजे, इतरांना खाऊ घालताना सुद्धा आपण त्याचा विचार चांगलाच केला पाहिजे.
एक्झॅक्टली.
ज्यावेळेस पंचवटी नावाचा ब्रँड काढलाय तर तो ब्रँडच्या हिशोबाने आपण माल ठेवला पाहिजे.
ओके.
ठेवताना एवढा विचार केला की श्रमिकांना पोटभर त्याचं कारण काय होतं आजकाल बरेच लोक पैसे नसतात.
बरोबर.
अनेक वेळा असे लोक आहेत आमच्याकडे काय भाऊ पैसे नाही पण मला वडापाव देतात, त्यांना सुद्धा आम्ही वडापाव देतो.
हा, क्या बात आहे.
तर दृष्टिकोन फक्त एकच आहे, पोट भरलं पाहिजे, कुणी उपाशी राहता कामा नये.
ओके.
आणि ह्या माध्यमातून आपलं कर्तव्य आहे की जर आपण जर चांगलं राहू शकतो तर इतरांना आपण चांगलं ठेवू पण शकतो.
एक्झॅक्टली.
तर तो दृष्टिकोन आहे, याच्या बाकी काही नाही.
जबरदस्त कन्सेप्ट आहे. आता तुमच्या आज ॲज ऑन डेट किती फ्रांचायसी आहेत आणि कधीपासून चालू केला तुम्ही?
आतापर्यंत हा 2020 ज्यावेळेस कोविड चालू होता, आपल्याला माहीत असेल कोविडच्या काळामध्ये अनेकांनी व्यवसाय बंद केले होते, पण ह्या कोविडच्याच काळात पंचवटीचा जन्म आला.
येस येस. हा,
आणि त्या काळामध्ये म्हणजे मी तुम्हाला विशेष करून सांगायला आनंद वाटेल की कोविडच्या काळामध्ये लोक व्यवसाय बंद करत होते आणि त्या काळामध्ये रुग्णांची संख्या खूप वाढली होती आणि अनेक ठिकाणी कोविडच्या काळामध्ये लॉकडाऊन झालं होतं आणि लोक घरामध्ये होते, हॉस्पिटलचे बेड मिळत नव्हते.
बरोबर बरोबर बरोबर.
अशा वेळेस पंचवटीने असा निर्णय घेतला की 5 रुपयाचा चहा द्यायचा आणि तो पण चहा हॉस्पिटलमध्ये द्यायचा.
फक्त क्या बात.
आणि तुमच्या माहितीसाठी म्हणतो, हॉस्पिटलला आपण 5 रुपये चहा दिला आणि त्यामुळे पंचवटीचं नाव मोठ्या प्रमाणात झालं.
जबरदस्त.
आमच्या या चहाचं वैशिष्ट्य असं की याच्यामध्ये 21 प्रकारचे मसाले.
21 प्रकारचे.
हो, आणि याच्यामध्ये 21 प्रकारचे मसाले असल्यामुळं याची ह्युमिडिटी पॉवर वाढ ताकद खूप मोठी आहे. हा चहा आणि चहा नाही तर हा चहा जो पिईल त्याला दिवसभराची इम्युनिटी पॉवर मिळेल.
क्या बात आहे. आणि म्हणजे इच्छा तिथे मार्ग असं म्हटलं जातं मराठीत. तर सिर्फ आणि असं दुसरी पण म्हणता तुम्ही, आणि दुसरे असं मी ऐकलंय की तुम्ही रोजगार पण देतात लोकांना.
हो,
आता फ्रँचायसी माध्यमातून तुम्ही जसे बोललात, आता किती फ्रँचायसी बोललात तुम्ही मला?
आपल्या 78 फ्रँचायसी आहेत. आता महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपण फ्रँचायसी दिलेल्या आहेत.
78. क्या बात आहे.
आणि म्हणजे सांगायला आवडेल की आज आनंद होतो की या माध्यमातून कमीत कमी 2000 ते 2500 तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळालेला आहे.
म्हणजे
अनेक तरुण उद्योजक झालेले आहेत.
तरुण उद्योजक, पण चहाला ब्रँड बनवणं म्हणजे चहा आधी पूर्वी असं म्हणायला जायचं, तुझी चहाची टपरी आहे, तू चहा विकतो असं म्हटलं जायचं.
हां,
आणि आज जो चहाला ब्रँड बनवलेला आहे, सो कॉल्ड एक येवलेंनी परंपरा चालू केली म्हणायला काही वावगं ठरणार नाही.
बरोबर आहे, 100%. हो, 100%.
येवले अमृतुल्य जे आहेत त्यांनी हो हो हो.
त्यांना मारा दिलंच पाहिजे त्याची.
आणि त्याच्यानंतर बरेचसे फ्रँचायसी आल्यात आणि चहाला एक रिस्पेक्टफुल, एक आदरफुल असा बिझनेस म्हणून जर आता वाव मिळालाय, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
हो, नाही, खरं तर बघितलं पाहिजे की पंचवटीचा जन्म असा झाला की मी ज्यावेळेस छत्रपती युवा सेना माझी संघटना आहे, मी राज्यभर मी या संघटनेच्या माध्यमातून काम करत होतो.
ओके ओके
आमचे मार्गदर्शक छत्रपती संभाजीराजे यांच्या माध्यमातून राज्यभर काम करत असताना त्यावेळेस एक गोष्ट मला जाणवली की राज्यातला तरुण वर्ग जो आहे हा बेरोजगारीत फार आहे.
ओके.
वेगवेगळ्या संघटना असतील, वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये वेगवेगळे तरुण मुलं कामं करतात, परंतु काम करत असताना त्यांना सामाजिक आवड आहे काम करायची, लोकांसाठी काम करायची खूप भावना आहे, पण दुसऱ्या बाजूला त्यांच्या आर्थिक नाडी अतिशय त्यांची कमकुवत आहे. आणि अशा वेळेस ह्या मुलाची नाडी किंवा आर्थिक पाया भक्कम कसा करायचा याच्यावर मी काम करत होतो.
जबरदस्त.
आणि हे बघत असताना लक्षात आलं की प्रत्येकाला विचार, काय करतो रे बाबा तू? काही नाही भाऊ, हातावर काही काम नाही, घरून पैसे घ्यायचे, गाडी टाकायचं आणि सामाजिक कार्याला निघायचं, लोकांचे प्रश्न सोडवायचे.
बरोबर.
पण हे करत असताना त्याच्या घरालाही त्या ठिकाणी आर्थिक फायदा झाला पाहिजे, तो स्वतः भक्कम झाला पाहिजे आणि एक तरुण उद्योजक घडला पाहिजे, हा दृष्टिकोन ठेवून पंचवटी अमृततुल्य याचा जन्म आला.
एक्झॅक्टली, एक्झॅक्ट.
पण याचा जन्म होण्यापूर्वी मी काही अमृततुल्यचे उद्घाटन केले होते.
हा,
आणि ते अमृततुल्यचे उद्घाटन करत असताना मी अनेक लोकांशी बोलतो की चहामध्ये नक्की काय आहे आणि चहाचं काय याच्यातून नफा किती होतो किंवा काय होतो. तर मग त्यावेळेस असं लक्षात आलं की बऱ्याच गोष्टीमध्ये की पंचवटी चहा काढताना की चहामध्ये अमृततुल्य हे नाव जरी असलं तर त्या अमृततुल्यला साजसं अनेक ठिकाणी चहा मिळत नव्हता.
Okay okay.
तर चहा हा असा असला पाहिजे की त्याच्यामधून तरुणांना तर रोजगार तर प्राप्त झालाच पाहिजे, परंतु पिणाऱ्याला स्वतः आनंद मिळाला पाहिजे आणि त्याची ह्युमिडिटी पॉवर वाढली पाहिजे.
सर, तुम्ही एवढं बोलतायत ना, आता काय मला राहत नाही राव. आता मला तर चहा प्यायल्याशिवाय काय म्हणजे म्हणजे तुम्ही जेवढी मला जे सांगितले ना, इमिडिएटली आता लवकरात लवकर चहा पाजा आम्हाला.
हो, नक्कीच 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 नक्की.
नाही, मला अजून एक प्रश्न विचारायचा सर
सो हा,
हां,
की मराठी माणसाने व्यवसाय चालू करणं इथपर्यंत ठीक आहे, पण ब्रँडिंग करणं हे जरा वेगळे पण वाटतं, कारण तुम्ही पंचवटीचे नाव चूज केलंय, त्यामध्ये तुम्ही टी या नावाला हायलाईट केलंय.
हो.
म्हणजे ही एक कल्पकता आहे ॲक्च्युली, आणि ही एक अभावानेच आढळते ही कल्पकता, की जे आजकाल इंटरनॅशनल कंपन्या वगैरे त्या गोष्टींचा विचार करता, त्या गोष्टींचा तुम्ही विचार केलाय, तर याबद्दल तुम्हाला दाद द्यावी लागेल सर.
येस, तो दाखवा इकडे सर. हो, हा, येस येस,
खरं तर पंचवटी जन्म हा म्हणजे आपल्या सर्वांना सांगायला आनंद वाटेल की असंच आम्ही बघ नाव काय द्यायचं या संदर्भामध्ये अनेक नाव आमच्या समोर आले होते की नाशिकची ओळख तरी निर्माण झाली पाहिजे. नाशिकमध्ये फेमस काय आहे? गोदावरी आहे. 12 <clears throat> ज्योतिर्लिंग एक ज्योतिर्लिंग आपलं नाशिकमध्ये आहे. आणि त्याचबरोबर आपण हे बघितलं असेल की रामकुंड सुद्धा हे महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी दशकरीसाठी फेमस आहे.
करेक्ट, येस,
12 वर्ष आपल्या सिंहस्थ भरतो आणि अशा ओळखीमध्ये पंचवटी म्हणजे प्रभू रामचंद्राने ज्या पद्धत स्मशान पावन झाली या नाशिकच्या नगरीमध्ये पंचवटीला खूप प्राधान्य आणि म्हणून पंचवटी ही नाशिकची ओळख आहे.
हा हा हा, ग्रेट.
आणि म्हणून मी विचार केला की पंचवटी जर आपण नाव दिलं तर ही नाशिकची ओळख देशभरात जाईल.
हा हा, जसं सरांनी सांगितलं, याचा फोकस करा पंचवटी नावावर.
हां,
म्हणजे पंचवटी नाव तर दिलं तुम्ही, पण त्यामध्ये टी हायलाईट केलाय तुम्ही,
पंचवटी, पंचवटी आहे आणि शेवटी टी आहे आणि टीला वरती किटली देखील आहे.
हो हो,
टी हायलाईट केलं,
म्हणजे सरांनी किती ते ब्रँड नेम करण्यात आणि किती कल्पकता आहे, नसा नसात बिझनेस.
कल्पकतेने केलेलं आहे ते,
आणि म्हणजे बॉस एक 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 म्हणता येईल, मला एक सांगायला आनंद वाटेल, पैसा बनता है बनाने वाला चाहिए असं म्हटलं जात आहे बरं का.
क्रिएटिव्हिटी
आणि त्यात जर तुम्ही प्रामाणिकपणे जर जोड असेल ना बॉस, तुम्हाला कोणीच थांबवू शकत नाही. आणि सरांचा जो कन्सेप्ट आहे रोजगार निर्मिती, आणि मी स्वतः माझं मत आहे तुम्ही राजकारणात या, परंतु जर तुम्ही स्वतः पहिले स्वतः स्वपोट भरा, त्याच्यानंतर फॅमिली, तुमचे आई वडील, त्याच्यानंतर तुमची पत्नी आणि मुलं यांना जर तुम्ही जर सांभाळण्याचे लायक असाल किंवा तुमची तो असेल आणि त्याच्यातून तुमचे काही सेव्हिंग होत असेल आणि काही पैसा बाजूला पडत असेल आणि वेळ जर असेल तर तुम्ही राजकारणात यायला पाहिजे, असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे.
स्वतः बरोबर बरोबर 100.
नाही तर घरचेच खायचे वांदे आणि चालला समाजसेवा करायला. हे काय मी या तरुणांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून अपील करतो की तुम्ही स्वतः सक्षम व्हा. त्यासाठी सरांनी सुंदर असा कन्सेप्ट चालू केलेला आहे. जर तुम्ही अजून देखील फ्रँचायसी देतात सर तुम्ही?
हो, आता तुम्ही म्हणत असाल तर तुम्हाला माझ्यासाठी येतो.
हा
तुम्ही पंचवटीच्या टीचं हायलाईटचं उदाहरण दिलं की टी हायलाईट करताना आमच्या लक्षात आलं की टी म्हणजे चहा आणि टी पंचवटीचं नाव टी मध्ये भेटलं आणि आम्हाला ते एक आनंद झाला की त्याला पंचवटीला पण टी मध्ये हायलाईट करू आणि लोकांमध्ये चहाचा एक
हा, great,
मोठी कल्पकता आहे ती.
yes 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 yes,
हा तर ती कल्पकता बाहेर आली आणि त्यामध्ये नावातच चहा एकदा पिऊन तर पहा.
या.
चहा नाशिकचा चव मराठवाडा महाराष्ट्राची आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्र चहासाठी खूप फेमस आहे.
आणि हे बघा किती सुंदर असं नाव आहे बघा, मी पुन्हा वाचून दाखवतो. पंचवटी चहा, नावातच चहा, बरोबर, नावातच टी आहे म्हणून चहा, एकदा
हा
एकदा घेऊन तर पहा.
घेऊन तर पहा. अमृतुल्य अप्रतिम छत्रपती फाउंडेशन ट्रस्ट नाशिककरांनो, आपल्या सेवेत तुमचा हक्काचा ब्रँड. आधारस्तंभ सरांचे जे नेते आहेत, आदर्श आहेत छत्रपती संभाजी राजे सरांबरोबर त्यांचा फोटो आहे आणि इथे त्यांचे रेट्स कार्ड्स पण लावलेले आहे बघा.
राजे
चहा फक्त 10 रुपये, गुळाचा चहा 15 रुपये, कॉफी 20 रुपये, लेमन टी 10 रुपये आणि विशेष म्हणजे इथे वडापाव फक्त 10 रुपयात मिळतो. आणि मला आता सर एक चहा द्या राव, आता आता राहत नाही मला. <laughs> एक आता चहा इथं बनतोय गरमागरम, आपण चहाची टेस्ट घेऊ. आणि इथला वडापाव मला नक्कीच खायचा आहे, कारण की फक्त आणि फक्त 10 रुपयात मिळतो तो.
चहा बनतोय तो आपण.
येस, आपण तोपर्यंत वडापावची टेस्ट करू. आणि विशेष म्हणजे जे मी तुम्हाला सांगत होतो रोजगार, इथे बघता या ताईंना म्हणजे लेडीजला देखील त्यांनी प्रमोट केलेलं आहे आत्मनिर्भर होण्यासाठी.
बरोबर.
हे मला खरंच कौतुक वाटतं. ताई, आमच्यासाठी एक वडापाव बनवा तुम्ही, जो याची फक्त 10 रुपये सर प्राइस.
10 रुपये प्राईस. खऱ्या अर्थाने महिला आर्थिक सक्षम झाली पाहिजे.
येस, हे बघा वडापावची पण क्वालिटी पण बघा. हे आता 10 रुपये.
वडापाव 10 रुपये, तर वडापाव 10 रुपयाला आहे, बाकी 15 रुपयाला आहेत.
आता आपण बघूया. येस, 10 रुपयात वडापाव कसा आहे आपण बघूया यांचा. आणि सोबतच तुम्हाला ढोकळा मिळणार आहे इथे.
हो,
नंतर I think पुरी भाजी पण आहे का?
पुरी भाजी आहे, तुम्हाला कढी भेळ पण या ठिकाणी मिळेल, कढी वडा तुम्हाला मिळेल.
अच्छा अच्छा, कढी वेळी देखील. येस, सोबत चटणी देखील मिळते, बघू शकतो आपण.
हां,
येस, चटणी, मिरची आणि वडा 10 रुपयात. ब्लॉगिंगच्या माध्यमातून मी सर्वीकडे टेस्ट करत राहतो, पण मला सर खरंच मनापासून तुमचं अभिनंदन करावं असं वाटतं. 10 रुपयात जी तुम्ही क्वालिटी देतायत ना, अप्रतिम आहे, अप्रतिम. म्हणजे आउट ऑफ 10 जर मार्क द्यायचे राहिले तर मी 10 मार्क नक्कीच देईल तुम्हाला. अप्रतिम क्वालिटी आहे आणि 10 रुपयात वर्थ आहे बॉस. तुम्ही या इथे टेस्ट करा. सोबत यांचा चहा देखील आहे प्रसिद्ध, तो देखील टेस्ट करा. आपण आता चहाची टेस्ट घेऊया. आणि सर, तिथे जर फ्रांचायसी द्यायची असेल तर प्रोसेस काय आहे?
तर फ्रँचायझीला आपण काय केलं आहे, आपण कुठल्याही प्रकारची रॉयल्टी घेत नाही, 1 रुपया आपण घेत नाही.
ओके
फक्त आपलं प्रामाणिक इच्छा असते की ब्रँड हा ब्रँड असला पाहिजे.
ओके
त्याला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत, म्हणजे तुमचं कॅश काउंटर असेल, सर्व्हिस काउंटर असेल, गॅस शेगडी असेल किंवा बेसिन असेल किंवा पंचवटी अमृततुल्य नावाचं ॲक्रेलिक बोर्ड असेल, स्क्रोलिंग असेल, त्या थोड्याशा स्टँडर्ड वस्तू असल्या पाहिजे.
ओके,
आणि स्टँडर्ड त्याचा प्राप्त झाला तर लोक तुमच्याकडे येणार आहेत.
एक्झॅक्टली.
एकदा चहा जर प्याला पंचवटीचा माणूस पुन्हा येणारच तुमच्याकडे 100%.
<laughs>
परंतु तुम्हाला तेवढं हायजीन, तेवढं तुम्हाला चांगलं राहावं लागेल आणि तो ब्रँड तुम्हाला मेंटेन ठेवावा लागेल.
क्वालिटी मेंटेन, शेवटी ब्रँड आहे तो मेंटेन ठेवायला गेला पाहिजे.
कारण पंचवटी हा ब्रँड आता महाराष्ट्रभर नाही देशभर पसरलेला आहे.
येस,
आता लवकरच आपलं 15 दिवसामध्ये आपण जयपूरला म्हणजे राजस्थानमध्ये आपली शाखाचं उद्घाटन त्या ठिकाणी होतोय आणि त्याचबरोबर दिल्लीमध्ये सुद्धा आपली शाखा ओपन होती.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. येस,
अयोध्यामध्ये सुद्धा आपण शाखेचं स्थापना करतोय.
क्या बात,
म्हणजे खऱ्या अर्थाने प्रभू रामचंद्रांची अयोध्या आता पंचवटी अयोध्या झाली.
क्या बात. पंचवटी रामचंद्रांच्या पावन स्पर्शाने पावन झालेली भूमी आणि जिथले रामचंद्र आहेत तिथे देखील जो आहे तो आता पंचवटी ब्रँड चालला आहे.
हो
खरंच नाशिककरांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे आणि तमाम नाशिककरांच्या वतीने मी तुमचे खरंच मनापासून अभिनंदन करतो. आता आपण चहाकडे वळूया. आपला मोर्चा जो आहे, इथला जो प्रसिद्ध असा चहा आहे, ज्या चहाच्या ओढीने मी इथपर्यंत आलेलो आहे, तो चहा कसा लागतो आपण बघूया. बघूया.
भाऊ,
येस सर, पंचवटी नावाचा चहा एकदा घेऊन तर पहा, अमृतुल्य चहा. करूया आपण ट्राय.
अप्रतिम आहे. पण मला एक समजत नाही राव, माझी बायको रोज चहा बनवते, आई बनवते, पण असा चहा घरी का नाही बनवतो?
नाही, घरी हा चहा बनवू शकत नाही, कारण मुळातच आपल्या घरी जो चहा बनतो हा फक्त चहापत्ती आणि साखरेचा बनतो.
हा हा
त्याला एक वेगळंच स्थान आहे, त्या चहाला तुम्ही कधीच डावलू शकत नाही, कारण तो आईच्या हस्ते, आपल्या पत्नी असते, त्याचा काही विषय नाही.
हा, नाही, exactly, no doubt, no doubt.
पण हा जो चहा आहे पंचवटीचा किंवा अमृततुल्य नावाचा चहा मार्केटमध्ये विकला जातो, तो चहा वेगवेगळ्या प्रकारचा चहा वेगवेगळे फॉर्म्युले त्या ठिकाणी आले.
हा
पंचवटीचा जो फॉर्म्युला तयार झाला याला 6 महिने लागलेले आहेत. हा काय असा की आला आला नाही कुणी बनवला असं नाही.
हो,
हा संपूर्ण आपण महाराष्ट्रामध्ये देशभरात फिरून अनेक वेगवेगळे आपण त्या ठिकाणी चहापत्तीच्या, साखरेच्या आणि मसाल्याच्या टेस्ट घेऊन त्या ठिकाणी नक्की कोणते मसाले वापरले गेले पाहिजे सगळा अभ्यास करून शहानिशाची R&D केली आणि त्याच्या माध्यमातून हा एक त्या ठिकाणी फॉर्म्युला तयार झालेला आहे, किट तयार झालेला आहे आणि त्या माध्यमातून आपण हा चहा पितोय. त्याच्यामुळे चहाला वेगळी चव आहे.
जसं तुम्ही बोलले ना सर, कोरोना काळात त्यांनी 5 रुपयात फक्त हा चहा विकला आणि खरंच काहीतरी वेगळीच इम्युनिटी आहे आणि वेगळीच पॉवर बुस्टिंग म्हणता येईल. एकदा जर तुम्ही चहा पिलात ना, हा तुमचा थकवा पूर्ण जातो आणि एनर्जी आल्यासारखा फील होतो. हे खरंच मला आता जाणवतोय. असं नाही की मी व्हिडिओ बनवतोय म्हणून मी तुम्हाला सांगतोय. अप्रतिम चहा आहे, अप्रतिम टेस्ट आहे. नक्कीच इथे आवर्जून या आणि टेस्ट करा. जर तुम्हाला फ्रँचायसी हवी असेल तर सरांना कॉन्टॅक्ट करा. सरांचा जो कॉन्टॅक्ट आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकला तर चालेल सर?
हो नाही चालेल, नक्की टाका. आणि मी तुम्हाला सांगतो की जर आपल्या माध्यमातून जर कुणी आलं तर जसं आपल्याकडे 1.5 लाखात आपण ते साहित्य देतो, ते साहित्य फक्त मी 1 लाखात देईल, 50,000 डायरेक्ट डिस्काउंट देईल त्या ठिकाणी.
हाँ, क्या बात है, क्या बात है.
म्हणजे मला पैसा कमवणं हा माझा उद्देशच नाही. आपल्या मुळात उद्देश काय आहे की बुवा जर एखादा तरुणाला त्या ठिकाणी उद्योजक बांधायची इच्छा आहे तर त्याला 100% मी साथ देणार. त्याच्या फक्त जिद्द, चिकाटी, सातत्य असलं पाहिजे, तर जरा तो 100% यशस्वी उद्योजक बनू शकतो.
हे मित्रांनो, हे खरंच म्हणजे सरप्राईज आहे माझ्यासाठी, एकदम सुखद धक्का आहे. सरांनी आपल्या व्ह्युअरसाठी जी ऑफर दिली आहे ते एकदम ऍक्सिडेंटली म्हणजे एकदम इमिडिएटली दिलेली आहे. असं व्हिडिओमध्ये चालू असताना रॅन्डमली आलेली ऑफर आहे. नक्कीच या सुवर्ण संधीचा जिथे कोणी महाराष्ट्रातील आणि देशभरातील जे व्ह्युअर्स आहेत, माझे मराठी उद्योजक, कारण की आपला व्हिडिओ आहे तो मराठीत आहे, जो कुठे बघत असेल, इव्हन मी म्हणतो फॉरेनला जरी कोणी मराठी बघत असेल ना, आपण पंचवटीची चहा द्यायला तयार आहोत.
100%. हो हो, काहीच विषय.
त्यामुळे आणि विथ डिस्काउंटेड देणार आहोत, फ्लॅट 50,000 रुपीज, 50,000 रुपयाचा डिस्काउंट सरांनी ऑफर केलेला आहे.
आणि तुम्हाला मी अजून एक सांगेल की सगळे अमृततुल्य जे तुम्ही एक चव घ्या आणि आपल्या अमृततुल्य चव घ्या.
Yes,
दुसरी गोष्ट, आपला अमृततुल्य 100% नफा देतो, 5 रुपयाला 5 रुपये.
okay okay,
म्हणजे तुम्हाला जर 5 रुपये खर्च आला तर 5 रुपये तुमच्या डायरेक्ट खिशात पडतात. हे कोणताही अमृततुल्य तुम्हाला आजही देऊ शकत नाही.
ग्रेट,
याचं कारण फक्त छत्रपती फाउंडेशन ट्रस्ट, एकच ध्यास, युवकांचा विकास हा मुख्य मुद्दा आहे.
yes, जबरदस्त,
आणि त्यासाठी तरुण घडला देश घडेल, तरुण बिघडला देश बिघडेल, तरुणांना घडवण्याचं काम आपण केलं पाहिजे, हाच एक मुख्य मुद्दा घेऊन आम्ही या ठिकाणी निघालेलो आहे.
मस्त आहे खरंच, चहा अप्रतिम आहे आणि सरांनी जी ऑफर दिलेली आहे नक्कीच सुवर्ण संधीचा फायदा घ्या. आमचे मित्र आहे महेंद्र सर आणि काही प्रतिक्रिया घेणार आहोत आपण ग्राहकांची. महेंद्र सर, येस, तुम्हाला काय वाटतं आणि कशी वाटते टेस्ट तुम्हाला इथली?
बद्दल टेस्ट ही अप्रतिम आहे, त्याबद्दल नो डाऊट, त्याबद्दल तुम्ही सांगितलंच आहे. मला एका वेगळ्या विषयाकडे थोडं लक्ष वेधावं असं वाटतं की कोणत्याही राजकीय किंवा सामाजिक संघटनेचे जे पदाधिकारी आहेत किंवा संस्थापक आहेत ते हा विचार करतात की कार्यकर्त्यांच्या हाती रिकामे राहिले पाहिजे, म्हणजे आपल्या मागे येण्यासाठी कार्यकर्ते रिकामे राहिले पाहिजे.
हां,
परंतु इथे एकदम विरुद्ध विचार आहे, एकदम उलटा विचार आहे की कार्यकर्त्यांना काहीतरी पाठबळ मिळालं पाहिजे, त्यांची आर्थिक व्यवस्था झाली पाहिजे. म्हणजे कार्यकर्त्यांनी रिकामं न राहता त्यांनी त्यांचं पोट भरायचं काम केलं पाहिजे, नंतर त्यांनी इकडे यायला पाहिजे. म्हणजे हा जो विचार आहे हा एकदम वेगळ्या धाटणीचा विचार आहे.
एक्झॅक्टली.
तर हा प्रत्येक जर सामाजिक संघटने किंवा राजकीय संघटनेच्या लोकांनी विचार केला तर मग महाराष्ट्राला म्हणजे संपन्न व्हायला काही वेगळा विचार करायची गरजच राहणार नाही. तर सरांचा हा जो विचार आहे तो सर्वच राजकीय नेत्यांनी आणि सामाजिक नेत्यांनी घेतला पाहिजे असं मला आवर्जून सांगावं असं वाटतंय.
येस, धन्यवाद सर, धन्यवाद. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जाणवलं असेल किती मनमोकळ्या आणि पारदर्शकपणे कदम सरांनी त्यांचे विचार जे मांडलेले आणि त्यांची मनापासून इच्छा आहे की तरुणाला हे हाताला काम मिळालं पाहिजे. Hats off to you sir, really hats off to you. कारण की बरेचसे राजकारणी मी पाहिलेले, जसं सरांनी पांगारकर सरांनी सांगितलं, त्यांना असं वाटतं की आपले कार्यकर्ते हे आपण त्या विषयात नको बोलायला, थोडं कॉम्प्लिकेटेड होऊन जाईल.
मनापासून धन्यवाद.
तर पण तुमचे जे विचार आहे आणि तुमचे जे स्वभाव आहे, मी तुम्हाला बऱ्याच दिवसापासून ओळखतो. तुम्ही रोजगार मिळाला पाहिजे, तरुणांच्या हाती काम मिळालं पाहिजे, त्याच्यानंतर त्यांनी राजकारण करायला पाहिजे किंवा समाजसेवा करायला पाहिजे. हा जो कन्सेप्ट आहे तुमचा, हॅट्स ऑफ टू you. आणि आतापर्यंत त्यांनी जवळजवळ तर 78 राईट ना, 78 शाखा दिलेल्या आहे.
78.
78 म्हणजे प्रत्येक ठिकाणी 4 माणसं जरी पकडले तर, 5 माणसं जरी पकडले तर एक साधारण खूप लोकांना असं त्यांनी रोजगार दिलेला आहे. आणि त्यांचा जर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी फ्लॅट जर कोणी या व्हिडिओ बघून जर येत असेल तर फ्लॅट 50,000 रुपयाचा डिस्काउंट देखील ऑफर केलेला आहे. 1.5 लाखाची फ्रँचायझी ते 1 लाख रुपयामध्ये द्यायला तयार आहे. सरांचा डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲड्रेस
नाही, ते 1 लाख सुद्धा म्हणजे फक्त साहित्य तुम्ही घ्यायचंय, मला रुपया द्यायचा नाही.
एक्झॅक्टली इतका ट्रान्सफर.
म्हणजे
आणि विशेष म्हणजे त्यांनी गुपितं देखील ओपन केलेली आहे, किती प्रॉफिट आहे, काय आहे, त्या सर्व त्यांनी ओपनली सांगितलेलं आहे. सो तरुणांना मी आवाहन करतो, नक्कीच तुम्ही या सुवर्ण संधीचा फायदा घ्या आणि सरांना कॉन्टॅक्ट करून स्वयंसिद्ध बना, आत्मनिर्भर बना आणि तुमच्या परिवाराला, तुमच्या स्वतःचं एक रिस्पेक्टफुली तुम्ही जीवन जगा, हेच मी आवाहन करतो. आणि खरंच तुमच्या जो कार्य करत आहे सर, तुमचं मनापासून धन्यवाद करावं असं वाटतं मला. आणि तुम्हाला पुढील वाटचाल जी आहे ते शुभेच्छा. Hats off to you.
धन्यवाद, thank you.
आणि इथेच थांबतो. चहा मी अजून दुसरा घेणार आहे बरं का, डबल. एकाने आधी काही तृप्त झालेलं नाही आहे, मी डबल एक चहा घेणार आहे आणि इथून रजा घेणार आहे. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, खात पीत राहा आणि त्याच्याबरोबर थोडासा व्यायाम देखील करत राहा. धन्यवाद, thank you very much. पुन्हा एकदा भेटूया नवीन अशा स्पॉटवर. Thank you very much, thank you, thank you.